त्रेतायुगाचा शेवटचा दिवस. त्रेतायुगाच्या अंतिम दिवसाची वेळ जसजशी जवळ येऊ लागली, तसतसा संपूर्ण भूमंडळावर एक विचित्र अनुभूती पसरू लागली होती. अधर्माचे पक्ष अधिक बळकट होत चालले होते, तर धर्माचे स्वर मंदावत चालले होते. पण हे बाहेर दिसणारे बदल होते. प्रत्यक्षात युगाचा शेवट हा नेहमीच एक अतिशय सूक्ष्म आणि गूढ परिवर्तन असतो. त्या दिवशीही असेच काही घडणार होते. पृथ्वी, देव, ऋषी, मानव, प्रेत, योनी, गंधर्व, अप्सरा सर्वांच्या हृदयी एक जाणीव नकळत जागी होत होती की काहीतरी बदलत आहे, काहीतरी संपत आहे आणि काहीतरी नवे याची बीजे रोवली जात आहेत. त्या दिवशीची सकाळ इतर सर्व दिवसांसारखीच दिसत होती, पण मनांच्या आत सुरू झालेल्या हालचाली मात्र वेगळ्या होत्या. मानवांच्या मनात लोभ, क्रोध, मत्सर यांचे प्रमाण वाढत चालले होते. जरी श्रीरामांनी रावणाचा वध करून धर्माची पुनर्स्थापना केली होती, तरीही राक्षसकुलांच्या अवशिष्ट शक्ती आणि त्यांच्या कुटुंबियांच्या मनातील सूड भावना संपली नव्हती. काही ठिकाणी धर्माचा प्रकाश जरी तेजाने झळकत राहिला, तरी काही ठिकाणी अंधकार पुन्हा वाढू लागला होता. त्रेतायुगाचा शेवट हा एका दिवसात घडणारी गोष्ट नव्हती, पण त्या दिवशी इतकी अनेक घटनांची गोफ विणली जाणार होती की त्या दिवशीचा सूर्योदय आणि सूर्यास्त हा इतिहासात शेवटच्या दिवसासारखा नोंदवला जाईल. अयोध्येमध्ये श्रीरामांबद्दल बोलताना लोक अजूनही श्रद्धा, भक्ती आणि प्रेमाने भारावून जात होते. पण काळ जसजसा पुढे जात होता, तसतसे तरुण पिढीमध्ये भौतिक जीवनाबद्दलची आकर्षणे वाढत चालली होती. काही जण म्हणत, रामराज्य तर आहे, सगळं ठीक आहे, मग इतकं संयम, इतकी मर्यादा पाळण्याचं काय? याच विचारांनी भविष्यातील युगाचा पाया हालू लागला होता. पण त्या दिवशीच्या सकाळी ऋषीमंडळात मात्र शांततेपेक्षा अधिक ताण होता, कारण त्यांना समजत होतं की एक युग संपत आहे आणि पुढे सुरू होणाऱ्या युगात तप, संयम, ब्रह्मचर्य यांची उभारी कमी होणार आहे. एका ऋषीने दुसऱ्याला विचारले, अखेर हा बदल टाळता येईल का? त्यावर दुसरा म्हणाला, युगचक्राला विरोध करता येत नाही. आपण फक्त इतकेच करू शकतो की या बदलताना काळात सर्वोत्कृष्ट ज्ञान आणि संस्कार पुढील पिढीसाठी सोडून जाऊ. आणि हाच विचार करून अनेक ऋषी त्या दिवशी त्यांच्या शिष्यांना अंतिम शिकवणी देत होते, कारण त्यांना माहीत होते की कलीचा स्पर्श ज्या क्षणापासून सुरू होईल, त्या क्षणापासून साधनेची शक्ती अर्धी होत जाईल, मंत्रांचा प्रभाव क्षीण होईल आणि मनुष्याच्या बुद्धीवर मोहाचा अंधार चढू लागेल. त्या दिवशी लंकेत एक वेगळंच घडत होतं. रावणाचा वंश जरी धुळीस मिळाला होता, तरी त्याचे काही उरले सुरले नातेवाईक आणि विशिष्ट राक्षस कुळांचे लोक त्यांच्या मनात राग घेऊन जगत होते. त्यांच्या सभांमध्ये आजही रावणाच्या मृत्यूबद्दल कटुता बोलली जात असे. काही जण म्हणत, त्रेता संपत चालले आहे, पुढच्या युगात देवतांची शक्ती कमी होईल, तेव्हा आम्हाला उठण्याची संधी मिळेल. अशा विचारांनी तिथे आधीच काळोख दाटू लागला होता, जरी बाहेरून ती भूमी शांत भासत होती, परंतु त्यांच्या मनाच्या तळात बंडाचे बी रोवले जात होते. हे बदलही युगाच्या संध्याकाळीत घडणाऱ्या घटनांचा भाग होते, कारण ज्या दिवशी धर्म बाजूला सरकू लागतो, त्याच दिवसापासून अधर्माला स्थान मिळू लागते.
त्या दिवशीचा मध्यकाळ आला आणि संपूर्ण पृथ्वीवर एक विचित्र शांतता पसरली. काही जण म्हणत होते की देवताही त्या दिवशी एका विशेष सोहळ्यासाठी स्वर्गात एकत्रित आले आहेत, कारण त्यांना त्रेतायुगाचे लेखाजोखा पूर्ण करायचा होता. इंद्राने नेहमीप्रमाणे चिंता व्यक्त केली. तो म्हणाला, धरतीवरील मनुष्य क्रोध, दंभ, कपट आणि लोभाने भरले जात आहेत. पुढचं युग अधिक कठीण जाणार. त्यावर बृहस्पती म्हणाले, हे सर्व युगधर्म आहे. प्रत्येक युगाचा आपला नवा स्वभाव असतो. ज्या प्रमाणात सत्य कमी होते, त्या प्रमाणात मनुष्याच्या मनात चंचलता वाढते. विष्णूंच्या दिव्य सभेमध्ये युगांच्या बदलांची चर्चा होत असे असे काही ऋषींनी सांगितले. जरी ही गोष्ट सामान्य लोकांना कधीच कळली नाही, तरीही विश्वाच्या व्यवस्थेमध्ये हा बदल हा खूप नियोजित आणि नियत वेळेला होणारा होता. दुसरीकडे पृथ्वी स्वतः ब्रह्मदेवांच्या सानिध्यात होती. पृथ्वीने नम्रपणे विचारले, माझ्यावरचा तप भार वाढत चालला आहे. त्रेतायुगाने माझ्यावर बरेच संघर्ष, युद्धे, अहंकाराचे ओझे दिले आहे. पुढे काय होणार? ब्रह्मदेव म्हणाले, कली येईल, अधर्म वाढेल, पण त्याचवेळी धर्माची ज्योत धगधगती ठेवणारे महात्मे आणि भक्तही येतील. युग बदलणार आहे, पण तुझी भूमिका तीच राहील. सहन कर, पण विसरू नकोस की प्रत्येक अंधारानंतर प्रकाश जन्म घेतो. पृथ्वी निरुत्तर झाली, कारण तिला माहीत होतं तिने अजून फार काही पाहायचं आहे. त्या दिवशी दंडकारण्यातही एक वेगळंच भाव होता. सीतेचा पवित्र स्पर्श ज्या भूमीवर पडला होता, जिथे श्रीरामांनी अनेक वर्ष वनवासात दिवस घालवले होते, ती भूमी त्या आठवणींनी अजूनही पवित्र होती. काही वृद्ध वानर आजही हनुमंताच्या पराक्रमांच्या आणि रामभक्तीच्या कथा सांगत होते. एक वृद्ध वानर म्हणाला, काळ कितीही बदलला तरी श्रीरामांचे नाव टिकून राहील. पण कलीच्या काळात या नावाचा प्रकाश मंद होऊ नये म्हणून आपण जेवढं स्मरण करू शकतो तेवढं करायला हवं. त्याच वानराने एक आश्चर्यकारक गोष्ट जोडली की माझ्या पित्याने सांगितलं होतं की युग बदलताना आकाशात अशी चिन्ह दिसतील जी फक्त भक्तांच्या डोळ्यांना दिसतात. परंतु यातील किती खरं आणि किती कल्पना हे सांगणं कठीण होतं. अयोध्येत त्या दिवशी श्रीरामांचे राज्यसभा नेहमीप्रमाणे भरली होती, पण त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीची शांती असली तरी मनात काहीतरी गहन चालू होतं. ज्ञानी मंडळी म्हणत होती की श्रीरामांना कळलं आहे की पृथ्वीवरील त्यांची लीला आता समाप्तीच्या टप्प्यात आली आहे. त्यांनी राज्य नीट सांभाळलं, धर्माची स्थापना केली, पण आता काळाच्या आदेशाने त्यांना पुढच्या टप्प्याकडे वळावं लागणार आहे. लोकांच्या जमावात आज एक वेगळाच उत्साह आणि बेचैनी दिसत होती. काही जण म्हणत होते की कदाचित हा शेवटचा दिवस आहे जेव्हा आपण रामराज्याचं तेज प्रत्यक्षात अनुभवतोय. त्या दिवशी संध्याकाळ जवळ येत चालली होती. ऋषी, देव, गंधर्व, मनुष्य सर्वांच्या मनात बेचैनी वाढत होती, जरी कुणालाही कारण स्पष्ट समजत नव्हतं. परंतु ज्यावेळी सूर्यास्ताच्या क्षणी आकाशात एक विचित्र तेज पसरले आणि क्षणभर पृथ्वीचा श्वास थांबल्यासारखा झाला, त्या क्षणी सर्व ऋषींना कळलं, त्रेतायुग संपलं. हे तेज किंवा प्रकाश कुणालाही दिसला असा नाही, हे अनुभूतीच्या स्तरावरच जाणवणारे होते. त्या क्षणी ऋषी म्हणाले, आता सुरू झाला कलीचा स्पर्श.
पण युगाचा शेवट म्हणजे काही गडगडाट नाही, काही उलथापालथ नाही. तो एक शांत पण अत्यंत महत्त्वाचा पलटाव होता. ज्या क्षणी मनुष्याच्या मनातून संयमाची शक्ती थोडी कमी झाली, ज्या क्षणी तपशक्तीचा प्रभाव क्षीण झाला, ज्या क्षणी मनुष्याच्या बुद्धीवर मोहाचा अंधार चढू लागला, तो क्षण होता त्रेतायुगाचा शेवट. त्या दिवशी रात्री अयोध्येत लोकांना अचानक जाणवलं की वाद वाढू लागले आहेत. लहान सहान कारणावरून लोक तावातावात बोलू लागले. भावंडांमध्ये भांडणं सुरू झाली. काही व्यापाऱ्यांनी वजनात फसवणूक केली. काही राजकारण्यांनी सत्ता मिळवण्यासाठी कपटाचे विचार केले. ही सर्व लहान घटना होत्या, पण याच घटनांनी पुढील युगाचा चेहरा ठरवायचा होता. ऋषी म्हणत होते की आज रात्रीपासून साधनेला अधिक कष्ट लागतील. आता मनुष्याला योग्य अयोग्य समजण्यासाठी अधिक तपश्चर्या करावी लागेल. आणि अयोध्येच्या एका कोपऱ्यात बसलेले काही ज्ञानी लोक त्या दिवशीचा लेखाजोखा घेत होते. सत्य कमी झाले, क्रोध वाढला, संयम ढासळला, दानभावना कमी झाली, समज कमी झाली. ते म्हणाले, आजचा दिवस शेवटचा होता, ज्या दिवशी त्रेतायुगाचं प्रकाशमान पूर्णत्वाने दिसलं. आता पुढे प्रत्येक दिवसाने काहीतरी नवरूप धारण करणार. त्याच रात्री श्रीराम एकांतात होते. त्यांनी आपल्या अंतर्करणाशी संवाद केला. माझी भूमिका संपत आली आहे. मी माझ्या लोकांना धर्माचा मार्ग दाखवला, पण आता त्यांना स्वतःचा मार्ग स्वतः शोधावा लागणार आहे. त्यांच्या डोळ्यात एकवटलेला करुण वैराग्याचा भाव नुसताच दैवी होता, कारण त्यांना कोणत्याही गोष्टीची भीती नव्हती, पण मानवांच्या भवितव्याबद्दल त्यांना प्रेम, करुणा आणि चिंता यांची एक वेगळीच मिश्र भावना होती. परंतु त्यांनी मनाशी ठरवलं की काळाच्या नियमांपुढे मीही नतमस्तक आहे. त्या क्षणी युगाच्या अंतिम पडद्याने पृथ्वीला वेढलं आणि पुढच्या दिवसापासून सुरू होणार होतं द्वापार युग. ही कथा इथे संपली, पण त्रेतायुगाचा शेवट हा मानवांच्या जीवनात एका विशाल आणि नियतिनियोजित परिवर्तनाचा प्रारंभ होता. आणि प्रत्येक बदल हा पुढे येणाऱ्या घटना, युद्धे, पराक्रम, भक्ती, अधर्माचे वाढते प्रमाण, धर्माचे होणारे उतार चढाव याला कारणीभूत ठरणार होता. त्रेतायुग संपलं, पण कथा संपली नाही. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.